जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात ऐतिहासिक राजकीय घडामोडी सध्या अतिशय वेगाने घडू लागल्या आहेत. इकडे शिंदेगटाच्या मंत्र्यांना ईडीच्या नोटिसा, ईडीच्या धाडी पडायला लागल्या. तिकडे मित्रांनो, काही नेत्यांना सीबीआयच्या नोटिसा, आयकर विभागाच्या नोटिसा, मंत्र्यांना भ्रष्टाचाराचे आरोप, सगळ्या घडामोडी अतिशय वेगाने घडू लागल्या. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांची उद्धव ठाकरेंशी जवळीकता, सुप्रीम कोर्टामधून उद्धव ठाकरेंसाठी आनंदाची बातमी. आणि मित्रांनो, एकंदरीत शिंदे सेनेच्या अडचणीत प्रचंड वाढ झाल्याचं चित्र आपल्याला या सगळ्या घडामोडीवरून दिसू लागलंय. मित्रांनो, एकीकडे आता आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांची भाजपशी जवळीकता वाढली असतानाच रोहित पवारांनी केलेलं मोठं वक्तव्य, आगामी काळात शिंदे सेना अजित पवार यांच्याकडून पक्ष आणि चिन्ह दोन्हीही शरद पवारांना, उद्धव ठाकरेंना मिळणार आणि दोन्ही नेते एकनाथ शिंदे आणि अजित पवार दोन्ही भाजपमध्ये विलीन होतील. हा सर्वात मोठा गौप्यस्फोट सध्या रोहित पवारांनी केला आणि ते तशाच प्रकारे घडणार. मी आज सांगत आहे की राज्याच्या राजकारणामध्ये पुढील काही महिन्यामध्ये दोन्ही नेत्यांचे पक्ष आणि चिन्ह ठाकरेंना, शरद पवारांना मिळतील आणि हे सगळे पक्ष आणि आमदार भाजपात विलीन होतील. हाच भाजपचा पहिल्यापासूनचा डाव होता असं रोहित पवारांनी थेट थेट भाजपवरती आरोप केला असून अजित पवार भाजपामध्ये जाणार का, एकनाथ शिंदे भाजपमध्ये जाणार का, असा सवाल रोहित पवारांनी थेट त्यांना विचारलाय. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या खूप वेगाने घडामोडी करतायत. इकडे दादा भुसे, शिंदेचे जवळचे मंत्री असणारे दादा भुसे यांच्या जवळच्या जावयावरती अनिल कुमार पवार यांच्यावरती ईडीची धाड पडली असून तब्बल 20 तासांपासून त्यांच्यावरती ईडीची चौकशी चालू असून त्याच्यामध्ये आता दादा भुसेंचे काही लागेबंद आहेत का? जावई म्हटल्यानंतर संजय राऊत यांनी थेट दादा भुसेंना कोठडीत उभा केला असून त्यांच्यावर थेट आरोप केलेत. काही मंत्र्यांना आयकर विभागाची नोटीस येते, अशा प्रकारचा थेट आरोप संजय राऊतांनी केल्यामुळे एकनाथ शिंदे यांची अडचण भाजपा स्वतःहून वाढवते का, असा देखील त्यांनी प्रश्न विचारला आहे. त्यामुळे भाजपचं आणि एकनाथ शिंदेचं संपूर्णपणे बिनसलं आहे. आणि अशा वेळेस एकनाथ शिंदेंनी गाठलेली दिल्ली, दिल्लीमध्ये भाजपच्या उच्चपदस्थ नेत्यांनी घेतलेली भेट, नेत्यांची घेतलेली भेट, या सगळ्या घडामोडी राज्याच्या राजकारणात खूप मोठं काहीतरी घडतंय, पडद्याच्या मागे काहीतरी घडण्याची संकल्पना सुरू असल्याचं दिसतंय. एकीकडे सुप्रीम कोर्टात देखील दोन्ही ठाकरे बंधूंची युती झाल्यामुळे ठाकरेंचा विजय निश्चित उद्धव ठाकरेंना वाटतोय. असीम सरोदे, कपिल सिब्बल यांनी म्हटल्याप्रमाणे सुप्रीम कोर्ट ठाकरेंना अखेर न्याय देईल, सत्याचा या ठिकाणी विजय होईल आणि संख्याबळाच्या जोरावरती जो जो पक्षाने चिन्ह शिंदेंना दिलं होतं ते पुन्हा तात्काळ आपल्या बाजूने येईल, असा त्यांनी खुलासा केल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात अतिशय वेगाने घडामोडी करतात.
उद्धव ठाकरे या सगळ्या घडामोडी मातोश्रीवरून शांतपणे, संयमी आणि तेवढ्याच हिमतीनं पाहू लागलेत की नेमकं काय घडतंय महाराष्ट्राच्या राजकारणात. मित्रांनो, मात्र शिंदेच्या पक्षाला भाजपने पूर्णपणे वेढलंय आणि त्यांचा त्यांना फास टाकलाय असं चित्र सध्या महाराष्ट्रात निर्माण झालंय. आगामी काळात राज्यात काय होईल सांगता येत नाही. मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला धोका काहीच नाही, मात्र शिंदेच्या शिवसेनेच्या मंत्र्यांना आणि पक्षाला मात्र खूप मोठा धोका वाढू शकतो असं सध्या संजय राऊत यांनी वारंवार सांगितलं होतं आणि तशाच घडामोडी महाराष्ट्रात घडताना दिसत आहेत. आगामी काळात राज्याचं राजकारण ठाकरेंच्या भोवती फिरणार हे नक्की होतं. उद्धव ठाकरे राज ठाकरे यांची युती झाल्यानंतर मात्र शिंदे सेनेचे दिवस अशा प्रकारचे चालू झालेत असं संजय राऊत यांनी म्हटलंय. तर संजय राऊत हे न घाबरणारे, न कोणालाही डरणारे असे वक्ते आहेत. त्यांनी वारंवार आपल्या टीकेचा भडीमार केंद्रावरती, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवरती सुरू ठेवला होता आणि त्या सगळ्या घडामोडी आता कुठेतरी खऱ्या ठरताना दिसू लागल्या आहेत. ऑगस्ट महिन्यामध्ये काहीतरी देशात केंद्रात मोठं घडणार अशी संजय राऊतांनी काही दिवसापूर्वी आपली भविष्यवाणी व्यक्त केली होती आणि तशाच घडामोडी केंद्रात देखील आगामी काही काळात घडतील आणि ठाकरेंचं वजन दिल्लीत केंद्रात जबरदस्त वाढेल असंही संजय राऊत यांनी म्हटलं होतं. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवीन काहीतरी घडण्याला चालना देत आहेत, नवीन काहीतरी होण्याला चालना देत आहेत. त्यामुळे आगामी काळात काय होईल ते आपण बघूच, परंतु सध्या तरी उद्धव ठाकरे यांच्यासाठी हा काळ अतिशय आनंदाचा असेल, कारण की ज्यांनी पक्ष आणि चिन्ह घेतलं त्यांच्यावरती अशा प्रकारचं संकट येणं ठाकरेंना नक्कीच आवडणार असेल. मित्रांनो, आपणाला काय वाटते? आपण शिवसैनिक म्हणून आपण यावरती कोणती कमेंट द्याल? उद्धव ठाकरेंच्या कडवट निष्ठावान शिवसैनिकांनी आपल्या कमेंटमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा कडवट निष्ठावान शिवसैनिक अशी कमेंट करावी. धन्यवाद. जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात आपण नक्कीच प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.